कांद्या खोबऱ्याचं वाटण न वापरता अवघ्या 5 मिनिटात तयार होणार हे सुरमईचं कालवण. रंग तर तुम्ही बघू शकता एकदम सुरेख आलेला आहे. हे कालवण कमीत कमी वेळात तयार होतो आणि चवीला भन्नाट लागतो. जर तुम्ही अशा पद्धतीने कालवण बनवलात तर त्या माशाची चव या कालवणामध्ये उतरते. हे कालवण तुम्ही गरम गरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर चला मंडळी, वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. तर मी इकडे मस्त अशी ताजी ताजी सुरमई आणलेली आहे, ती आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन्ही बाजूने आपण तिला चोळून घेऊया. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळलं की एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली इकडे सुरमईसुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहे. तुम्ही इकडे सुरमईचे पीसेस बघू शकता, मध्यम आकाराचे मी इकडे घेतलेले आहेत. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा लहान हवे असतील तरीसुद्धा तुम्ही ते घेऊ शकता, पण कापताना मात्र जाड थराने कापायला सांगा. आता आपण इकडे एक पेस्ट तयार करणार आहोत. त्यासाठी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक लहान चिरलेलं टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि मुठभर एवढी कोथिंबीर घेऊया. मच्छीच्या कालवणामध्ये आल्याचं प्रमाण लसणापेक्षा कमी असतो, त्यामुळे त्याची चव देखील छान लागते. आणि बोंबील, मांदेली, बांगडा या रश्श्यामध्ये शक्यतो आलं घालूच नका. लसणाच्या फोडणीनेच त्या रश्श्याला अतिशय सुंदर चव येते. आता आपण हे सर्व साहित्य वाटून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपली इकडे पेस्ट देखील तयार झालेली आहे. आता आपण कालवणाची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये तयार केलेली ही पेस्ट घालूया. माझा इकडे गॅस फास्ट होता, त्यामुळे हे वाटण खूपच तडतडलेलं आहे. जेव्हा तुम्ही हा रस्सा बनवाल तेव्हा गॅस मध्यमच ठेवा. आता आपण ही पेस्ट शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता तेल कडेकडेने वर यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं हे वाटण शिजलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती कोळी मसाला घालूया. इकडे तुमचा जो मसाला अवेलेबल असेल तो सुद्धा घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. आता हे साहित्य एकजीव करताना तुम्ही गॅस मंद ठेवा, जेणेकरून हे मसाले जळणार नाही. हा मसाला पूर्णपणे शिजण्यासाठी आपण 1 ते 2 मिनिटे झाकण देऊन वाफेवर शिजवून देऊया. आपल्या इकडे 1 मिनिटं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे तेलसुद्धा वर यायला सुरुवात झालेली आहे. आपण पळीच्या मदतीने हलवून सुद्धा बघूया की हे कढईला चिकटलं की नाही आहे ते. तुम्ही इकडे बघू शकता हे वाटण देखील कढईला चिकटलेलं नाही आहे, कारण इकडे आपण तेलाचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये बोंबलाचा रस्सा बनवला होता, त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त होतं असं बऱ्याच जणांनी कमेंट केली, म्हणून ह्यावेळी तेलाचं प्रमाण मी कमी केलेलं आहे. वाटण इकडे शिजलेलं आहे म्हणून 1 ग्लास पाणी घालूया. पळीच्या मदतीने आपण ह्या कालवणाला हलवून घेऊया. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तुम्हाला जर अजून पातळ रस्सा हवा असेल तर तुम्ही अर्धा ग्लास अजून एक्स्ट्रा घालू शकता.
आता या कालवणाला खदखदून 2 उकळ्या काढून घेऊया. 2 उकळ्या आधीच का काढून घ्यायच्या याच्या मागचं सुद्धा एक कारण आहे. मच्छी शिजायला वेळ लागत नाही आणि जर तुम्ही आधीच कालवणामध्ये ती घातली तर मसाल्याचा कच्चा वास येतो आणि हा कच्चा वास निघून जाण्यासाठी 2 ते 3 उकळ्या आधीच काढून घ्या आणि नंतर त्यामध्ये मासे घाला. आता यामध्ये 4 पाकळ्या कोकम आणि चवीपुरतं मीठ घालूया. इकडे आपल्या 2 ते 3 उकळ्या झालेल्या आहेत. आता आपण सुरमई मासा घालूया. एक एक करून आपण सुरमई माशाचे हे तुकडे यामध्ये घालूया. जर तुम्ही यामध्ये कांदा आणि खोबरा पण घातला असता तर त्या कालवणाला कांदा आणि खोबऱ्याचा वास येतो आणि ज्या माशाचं कालवण आहे ना त्याची चव पाहिजे तशी लागत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की अशा पद्धतीने एकदा करूनच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता या कालवणावर आपण झाकण देऊया, 2 मिनिटे शिजवून घेऊया. इकडे आपली 2 मिनिटेसुद्धा झालेली आहेत आणि मस्त असं आपलं कालवण इकडे उकललं गेलेलं आहे आणि आपलं हे सुरमईचं कालवण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता कमी तेल वापरलंय तरीसुद्धा छान अशी तरी आलेली आहे आणि याचा रस्सा पण एकदम अप्रतिम दिसतोय. आणि आपला इकडे एक सुद्धा पीस खळला गेला नाहीये. तुम्ही इकडे बघू शकता अख्खीची अख्खी सुरमई छान अशी दिसते. मस्त असं झणझणीत आणि कमीत कमीत वेळात तयार होणारं आपलं सुरमईचं कालवण इकडे रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे सुरमईचं कालवण दिसायला तर सुंदरच दिसतोय पण चवीला मात्र एक नंबर लागतोय. आणि हा रस्सा तर बघा मस्त असा तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे पाहुणे आले असतील आणि तुम्हाला असं कमीत कमी वेळामध्ये काहीतरी मस्त असं चमचमीत बनवून द्यायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, ते देखील तुमची नक्कीच तारीफ करतील. आमच्या घरी देखील आम्ही बऱ्याच प्रकारचे कालवण बनवतो, पण अशा पद्धतीने जर तुम्ही कालवण बनवलात ना तर ह्याची चव एकदम वेगळी लागते. आणि कुठल्याही कांदा खोबऱ्याचं वाटण न वापरता ह्याचा रस्सा देखील मस्त असा जाडसर तयार झालेला आहे. आमच्या घरातल्यांना तर हा रस्सा खूपच आवडला आणि म्हणाले सुद्धा की नेहमी अशा पद्धतीनेच बनवत जा. आणि तुम्हाला बऱ्याच माशांचे रश्श्याचे प्रकार हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, मी ते देखील तुमच्यासमोर घेऊन येईल. मस्त इकडे मी गरमागरम भात केलेला आहे आणि त्यासोबत सुरमईचा झणझणीत आणि चमचमीत रस्सा. हे बघून तुमच्या तर तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असणार. जर तुम्ही सुरमई फ्राय केलीत ना तर त्याची चव एकदम भारी लागते, पण जर तुम्ही रश्श्यामधली सुरमई अशा प्रकारे खाल्लीत ना तर तुम्ही नेहमीच अशा पद्धतीने बनवत जाल. तुम्हाला मी इकडे सुरमई तोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही इकडे बघू शकता मस्त अशी फ्रेश आहे. गरमागरम इंद्रायणी भात आणि सुरमईचं कालवणवर ताव मारून घेऊया. माझ्या मुलाला तर हा सुरमईचा रस्सा खूपच आवडला. जर तुम्हाला देखील सुरमईचा रस्सा आवडला असेल तर कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.